अमरावती जिल्ह्यातील अनेक विभागातून अनेक विद्यार्थी अमरावती शहरात शिक्षण घेण्यासाठी येतात व काही विद्यार्थ्यांना येणे जाणे परवडत नसल्याने काही विद्यार्थी हे अमरावती शहरातील गाडगेनगर भागात भाड्याने रूम करून राहत असल्याने हा शहराचा शैक्षणिक परिसर म्हणून ओळखला जातो. त्यामुळे या भागाला स्टुडंट कॅम्पसचे स्वरूप आले आहे. अशातच विद्यार्थी वर्तुळात खळबळ उडवून देणारी हृदयद्रावक घटना शनिवारी पंधरा जून रोजी समोर आली. गाडगेनगर भागातील पलाश लाईनमध्ये भाड्याने राहणाऱ्या एका एकवीस वर्षीय विद्यार्थिनीने गळफास लावून आत्महत्या केली. श्यामवली सतीश हाडोळे असे मृतक विद्यार्थ्याचे नाव असून ती अंजनगाव येथील रहिवासी आहे. मिळालेल्या माहितीनुसार ती गाडगेनगर पलाश लाईनमधील जी एस काळीकर यांच्या घरी वरच्या मजल्यावर भाड्याने राहत होती. तिचा मृतदेह लटकलेल्या अवस्थेत दिसून आल्याने खळबळ निर्माण झाली. घटनेची माहिती मिळताच गाडगेनगर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला व श्यामवली हाडोळे यांचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी जिल्हा सामान्य रुग्णालयात रवाना केला. या प्रकरणी गाडगेनगर पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली असून पुढील तपास गाडगेनगर पोलीस करीत आहेत. AS NEWS महाराष्ट्रकरिता अमराव अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.